नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ चाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. आज काय करते?
याच्या वड्या करते, थोडी डाळ करते, शिरा बनवायची, शिरा बनवते थोडा.
तर कोथिंबीरच्या वड्या होते आज. आता Shivam सकाळीच शॉर्ट्स खायला भेटलाय, तर मला एक गोळी दे म्हणलं तर देऊ नाही राहिला. हम्म तर आज काय आणलं Instamart वरून? तर मित्रांनो माझ्यासोबत चिटिंग झाली, तर बघू शकता. तर हे मेणबत्त्यांना मला खूप मोठे दाखवत होते आणि मी रिलायन्स मॉलमधून आणले होते नाईंटी नाईनमध्ये, तर तीस आले होते. आणि हे बघा चोवीस नगे आणि शिवाय हे छोटाले आहेत, ते मोठे आहे एकदम. तर इथं चिटिंग झाली, मला फोटोमध्ये मोठे दिसले, मला वाटलं लई खूप येते आहे चोवीस, आणि मी घेतले हे ऐंशी शहाऐंशी रुपयाला पडले आहे. तर चौदा रुपये देऊन मला त्या भारी आले असते, अजून सहा आले असते आणि मोठा होते शिवाय. तर इथं थोडी चिटिंग झाली माझ्यासोबत Instamart ऑनलाईनमध्ये. तर मेणबत्ती आणि इथे बनाना आणले, तर बनाना पण आज थोडे बारकेच दिले, बनानामध्ये पण फसवले गेले. एकच बनाना आलाय रे याच्यात, एक पानगावर अरे नान रे तो, मला वाटलं एकच दिला काय म्हणलं, आता परत फसले गेलो म्हणलं. बनाना आण ना. आणि आणि ही फ्री शुगर भेटली, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही, कारण ह्याचे पैसे तर हे जर मला क फसवले गेलं तरी पण हे फ्री होतं मला. तर साखर फ्री भेटलेली आज. आणि दोन ओरी आणले दहावाले, आणि दोन बॉर्बन आहे, दोन डार्क फॅन्टसी बॉर्बन, दोन ओरिओ. अय छोटा जॉर्ज ते घेऊन ये ना, बनाना घेऊन ये. आणि ते नाही रे हे, आणि मी कोणते बनाने आणले बघा, मी तिला हे पलंगावर चहा आणायला लावले. तर आज बनाने थोडे कच्चेच आहे आणि छोटाले दिले, तर आज थोडे एवढे खास आलेले नाही बनाना.
ए थांब, आई ती काय नु ती काय.
तर मित्रांनो एवढे एकशे सत्तर रुपयाचे आहे, तर बघू शकता, फक्त साखर फ्री आहे. हे शा मला शहाऐंशीला पडले. हे बॉर्बन आज पंधराला होते, तर तीस रुपयाचे दोन बॉर्बन आणले. आणि ओरिओचं बिस्किट आठ रुपयाला होता, तर आठ आठ दुने सोळा, तर हे सोळा रुपयाचे, तर सोळा रुपयाचे बिस्किट आले. आणि ही मेणबत्ती थोडी महाग पडली. आणि हे बनाना एकोणतीस रुपयाचे आठ पीस आहे, तर म्हणजे बाहेर पण आपल्याला चाळीस रुपये डझन भेटले असते, दहा रुपये टाकून अजून.
बरबान मेणबत्ती साखर
तर हे काही एवढं परवडले नाही बनाना.
आणि केले
फक्त शुगर ही सिक्स्टी फाय रुपयाची होती, ती फ्री भेटली मला. ओके.
बरबान.
तर आज पण स्विगी लॉग इन करायचं आहे नऊ वाजता. तर आता जेवण वगैरे करतो आणि निघतो. तर काय झालं, मी डी मार्टवर ऑर्डर टाकली होती सकाळी, पण डी मार्टवाले मागच्या वेळी चार तारखेला पण एक ऑर्डर टाकली होती, ती पण कॅन्सल झाली. आज पण टाकली होती, ती पण कॅन्सल झाली. तर काय करता ते घेऊनच येत नाही, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. मला असं वाटतं जास्त अमाऊंटची ऑर्डर टाकावं लागत असेल, कारण मी साडेसहाशे सातशे रुपयापर्यंत टाकली होती. पण पहिले मला येत होती सहाशे सातशे वाले ऑर्डर टाकायचो ना मी, तर कंटिन्यू येत होते. पण आता नाही, ते ह्या स्लॉटमध्ये येऊच नाही राहिले. आता मला असं वाटतं ते रिशेड्यूल स्लॉट करायला लावत आहे, तर नेमकी टायमिंग नाही राहत. एखाद्या दिवशी सुट्टी असलं त्या दिवशी करून पाहिन आणि जास्तीची ऑर्डर टाकेन तेव्हा येईल एखाद्या वेळेस. खाऊन झालं आता? आता काय आहे तुम्हाला खायला? सगळं संपलं.
अभी रेनबो दिसते तुमच्या मोबाईल मध्ये रेनबो.
हां, कुठे रेनबो?
ये ये
झालं खाऊन? काय रवा आहे का?
हा शिरा बनवला थोडा.
तर नाश्त्याला रवा बनवला जातोय आज.
म्हणलं काय नाही त्यांना खायला.
तुला काय?
पप्पा, मी ते पट्टी बसती बेसती तुम्ही मला
हां, मेणबत्ती बेचती.
हा
हां बेचो. कितीला आहे?
चार सौ
चारशे. अरे बाप, शहाऐंशी चार चारशे.
चार सौ दे दो ना, मग मेणबत्ती नाही.
ये
तर भाजले कटकटी आता बनवाय घेतला, मग हात धुवून मला सुसू लागली.
आता बनाना टाकून बनवती का?
हा बस होऊन तिकडे खायला.
आपण बघा किती खरी माणसं.
तर जस्ट मित्रांनो आत्ता कामावरून आलोय. तर किती अर्निंग झाली तुम्हाला सांगतो आज मी. आज तीन लॉक तोडले, अजून चार ऑर्डर लागत होते, पण लवकर आलो. आता साडे साडेनऊ वाजले ते देता देता. तर आता दहा वाजले, जेवण करायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला अर्निंग. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. तर बघू शकता चार ऑर्डर लागत होत्या, चारशे दहाचा इन्सेंटिव्ह आला असता तर तीनशे चाळीस उद्या जमा होतील. तर आजची अर्निंग झाली सातशे चौऱ्याहत्तर, बारा घंटे तेहतीस मिनटं, तर साडेबारा घंटे काम केलं आहे आणि झाले माझ्या तेवीस ऑर्डर,
मग मी बनवलं मम्मी.
तेवीस ऑर्डर झाले आहे. तर बघू शकता, तर अर्निंगवर क्लिक केली तर बघा आज ऑर्डर. तर सकाळी सकाळी मला ना ऑर्डरच खूप मोठी ऑर्डर पडली होती. तर मित्रांनो ही बघा नवरत्न व्हेज चौऱ्याण्णवची ऑर्डर पडली होती. तर ही कमीत कमी माझं डिस्टन्स बघा सतरा पॉईंट सहा किलोमीटर झालं. तर मला हिचे टोटल एकशे सत्तावीस रुपये भेटले होते. त्याच्यानंतर अकराशे चाळीसला दुसरी ऑर्डर पडली. त्याच्यानंतर डायरेक्ट एक तेराला तिसरी ऑर्डर पडली आणि चौथी ऑर्डर एक अठ्ठेचाळीस. तर सकाळी बघा ऑर्डरच नव्हत्या, तर असं वाटलं तर बंद करून बसावं. तर चार घंटे झाले तरी चार ऑर्डर झाले होत्या, म्हणजे एका घंट्याला एक ऑर्डर झाली होती. त्याच्यानंतर ज्या ऑर्डर चालू झाल्या तर मग नॉनस्टॉप ऑर्डर चालू झाल्या. तर बघू शकता नंतरून खूप ऑर्डर पडल्या.
तर Instamart बघा, Instamartच्या दोन पडले शेवटी शेवटी. तर Instamartच्या मला आज चार ऑर्डर पडले, म्हणजे तीन ऑर्डर पडले मल्टी, दोन मल्टी होत्या. ह्या बाई इथं मल्टी आहे. तर अशा प्रकारे अर्निंग झाली पूर्ण हप्त्याची चौदाशे एकोणसाठ.
लेस.
तर शिवमला आज काही खायला आणलं नाही, शिवम नाराज झालाय, तर खुश नाही आज. हाय Shivam. <laughs> Shivam नाराज झाला इकडे. हे काय दिलचा फुगा. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.